मित्रांनो, संपूर्ण घटनाक्रम नीट लक्षात घ्या. अमोल काटे नावाचा एक तरुण अक्कलकोट येथील पोलीस स्टेशनमध्ये जातो. ज्या अक्कलकोट येथे महाराजा सयाजीराव गायकवाड यांचे वंशज प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जीवघेणा हमला झाला, ज्या अक्कलकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या एक पत्नी त्यांच्या माहेरचे वंशज प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हमला झाला, हे सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या अक्कलकोट येथील पोलीस स्टेशनमध्ये अमोल काटे नावाचा एक तरुण जातो. त्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तो तरुण, अमोल काटे नावाचा तो तरुण तेथील पी आयची भेट घेतो आणि भेट झाल्यानंतर तो सांगतो, मी अमोल काटे बारामतीवरून आलेलो आहे. आता काटे हे नाव ऐकल्यानंतर तो पी आय अमोल काटे यांना काय म्हणतो की काही सुद्धा काळजी करू नका, अगदी नॉमिनल कलम लावलेले आहेत आणि त्यांना इथं जेलमध्ये कसलाही त्रास होणार नाही. मंत्रालयातून सोलापूरच्या एस पींना फोन आलेले आहेत, तसे निर्देश आलेले आहेत, काहीही काळजी करू नका, त्यांची लवकर सुटका होईल असं सांगतो कोण? P I. परंतु तो अमोल काटे नावाचा तरुण सांगतो की मी संभाजी ब्रिगेडचा पदाधिकारी आहे. आता दीपक काटे नेमका त्याच भागातला आणि अमोल काटे नेमका त्याच भागातला, आणि अमोल काटे हे नाव ऐकल्यानंतर त्याला वाटलं काटे काटे म्हणजे भावकी की काय, आणि त्यामुळे पी आय काय बोलत आहे पहा, किती भयंकर आहे, किती भयानक आहे. म्हणजे तो फोन करणारा मंत्री नेमका कोण? म्हणजे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेला हमला हा सुनियोजित कटाचा भाग आहे आणि त्यामध्ये मंत्री शामिल आहे, पोलीस शामिल आहेत. खरं तर मी कालच सांगितलं, हा मराठ्यावर झालेला हमला आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्मितेवर झालेला हमला आहे, हा फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर झालेला हमला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनेक लोकांना माहीत नाही, आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांची दोन घराणे माहीत आहेत, परंतु त्याच तोलामोलाचं असणारं घराणं महाराजा सयाजीराव गायकवाड यांचं, त्यांचं संस्थान गुजरातमध्ये होतं बडोदा. त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक लोकांना, आपल्या मराठ्यांना खास करून इतिहास वाचनाची सवय नाही. मराठे आमचे नव्वद टक्के मराठे इतिहासाबाबत जागृत नाहीत, लक्षात ठेवा. नव्वद टक्के आमचे मराठे इतिहासाबाबत या मनुवाद्यांचे गुलाम झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांना इतिहासाची माहिती नाही. महाराजा सयाजीराव गायकवाड यांचं घराणं आणि याच घराण्यातील एक कन्या छत्रपती शिवाजी महाराजांना देण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराजांची पत्नी याच घराण्यातील आहे एक, आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या पत्नीचे वंशज म्हणजेच प्रवीणदादा गायकवाड आहेत. आणि एवढंच नाही तर महाराजा सयाजीराव गायकवाड यांचे सुद्धा वंशज प्रवीणदादा गायकवाड आहेत.
आता प्रवीणदादा गायकवाड यांच्या कार्याचं मूल्यमापन आपण केवळ ते राजा महाराजांचे वंशज आहेत यावरून करणार नाहीत, आपण त्यांच्या कार्यांचं मूल्यमापन हे संविधानानुसार करणार आहोत, त्यांनी केलेल्या कार्यानुसार करणार आहोत. त्यांच्या डी एन एमध्ये, त्यांच्या रक्तामध्येच शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर ही विचारधारा आहे, संविधान आहे, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ही संकल्पना आहे. अगदी त्यांच्या घरामध्ये जर प्रवीणदादा गायकवाड यांच्या घरामध्ये जर तुम्ही गेलात तर अगदी दारामध्येच तथागत गौतम बुद्धांची मूर्ती आहे आणि एका मराठ्याच्या घरामध्ये ते बी स्वागतालाच तथागत गौतम बुद्धांची मूर्ती आणि सामान्य मराठा नाही, जे राजे महाराजांचे वंशज आहेत, जे छत्रपती शिवाजी महाराजांचे सुद्धा नातलग आहेत, अशा एका प्रतिष्ठित मराठ्याच्या घरी जर तथागत गौतम बुद्धांची मूर्ती असेल आणि ते अभिमानाने सांगत असतील की ही सगळी मूल्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ही तथागत गौतम बुद्धांच्या विचारातून आलेली आहेत, तर हे या मनुवाद्यांना किती खटकत असेल याचा विचार करा. मित्रांनो, मराठा समाज आमचा अजूनही गाफील आहे. मी ज्या भागामध्ये राहतो, मराठा बहुल भागामध्ये राहतो आणि लक्षात ठेवा, मराठा समाज आजही पूर्णपणे गाफील आहे. नव्वद टक्के मराठा समाज हा मनुवाद्यांच्या डायरेक्ट आहारी गेलेला नाही, मनुवाद्यांच्या विरोधामध्ये आहे. परंतु त्यातील नव्वद टक्केपैकी ऐंशी टक्के लोकांना जगामध्ये कुठं काय चालू आहे काही माहिती नसतं किंवा काही देणं घेणं नसतं. म्हणजे ऐंशी टक्के मराठा हा छत्रपती शिवाजी महाराजावर प्रेम करणारा आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, हा ऐंशी टक्के मराठा समाज फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर सुद्धा प्रेम करत आहे. फक्त त्यांचं प्रबोधन कोणी करायला तयार नाही, त्यांना जाऊन कोणी सांगायला तयार नाही, ही खरी बाब आहे. फक्त दहा टक्के मराठा समाज हा या मनुवाद्यांच्या आहारी गेलेला आहे आणि खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही संख्या थोडीफार जास्त असू शकते. खरं तर पश्चिम महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा संपन्न वारसा पश्चिम महाराष्ट्राला लाभलेला आहे. पश्चिम महाराष्ट्र, अरे आम्हाला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज आमच्या मराठवाड्यामध्ये जर जन्माला आले असते तर आमच्या इकडं सुद्धा सरदार कोणी कायनू बायनू असतं, परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेल्यानंतर अनेक सांगतात आमचे पूर्वज छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये होते, सरदार होते, हे होते, फलाने होते. आणि असा संपन्न वारसा महात्मा फुले सुद्धा त्याच भागातले, बाबासाहेब आंबेडकरांचा कार्यकाळ सुद्धा त्याच भागातला आहे आणि असं असताना शाहू महाराज सुद्धा त्याच भागातले. म्हणजे एवढे मोठे महामानवांची परंपरा पश्चिम महाराष्ट्रामध्ये असताना सुद्धा हा पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांशी तरुण या मन्या कुलकर्णीच्या नादाला कसं काय लागला हे सगळ्यात मोठं आश्चर्य आहे.
आणि हा एक चिल्लर चिल्लर दिप्या ज्याची अवकात नाही, लक्षात ठेवा. असले असले आमच्या इकडं मराठवाड्यामध्ये फुटाफुटावर आहेत, आम्ही यांना कोलतो, लक्षात ठेवा. आणि असले चिल्लर माणसं ज्यांची अवकात नाही, लक्षात ठेवा. हा एक गुंड आहे, हा ना ज्याच्या स्वतःच्या कुटुंबासोबत जो इमानदार नाही, जो स्वतःच्या भावासोबत आईवडिलांसोबत जो इमानदार नाही, याच्या डी एन एमध्ये इमानदारी नाही, हा गुन्हेगार आहे. आणि याच्यासोबत प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला त्यामध्ये एक बाहेरील राज्यातील बिहारी होता आणि जो गांजा पेलेला होता, नशा केलेला होता. आणि म्हणजे हे नशेडी गंजेडी लोक, हत्यार बाळगणारे, अवैध धंदे करणारे, या लोकांना मीडिया दिवसभर काय दाखवत होते? शिवप्रेमींनी प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हमला केला. अरे गंजेडी शिवप्रेमी असतो का? नशेडी शिवप्रेमी असतो का? अवैध धंदे करणारा शिवप्रेमी असतो का? म्हणजे मीडियासुद्धा कशा पद्धतीने मॅनेज आहे लक्षात ठेवा. मीडियामध्ये सुद्धा आपली बरीचशी लोकं आहेत, परंतु या मीडियाला सुद्धा काही गोष्टी सांगणारे सुद्धा लोक आहेत. या सगळ्या गोष्टी ऐकून समजून जर मराठ्यांनो जर तुम्ही जागं होणार नसाल, मला माहीत आहे, कारण मी मराठा समाजाचा भाग असल्यामुळे, मी ओबीसी समाजाचा भाग असल्यामुळे, आता कुणबी असल्यामुळे मी ओबीसी सुद्धा आहे आणि त्यामुळे मराठा आणि कुणब्यांना आव्हान आहे, जर तुम्ही झोपेचं सोंग घेतलं असेल तर जागे व्हा. लक्षात ठेवा, आता प्रबोधनाची चळवळ बदललेली आहे, आता डिजिटल युग आलेलं आहे. प्रत्येक गावागावामध्ये जाऊन प्रबोधन करावं, सांगावं असं काही नाही. तुम्ही या आधुनिक डिजिटल माध्यमाचा वापर करून सुद्धा प्रबोधनाची ज्योत पेटवू शकता. आणि तुम्ही तुमच्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, ग्राउंड लेवलवर सुद्धा एकत्र येणं गरजेचं आहे. आठ दिवसातून एकदा तरी एकत्रित येणं गरजेचं आहे, एकत्रित बैठक लावणं गरजेचं आहे. महिन्यातून चार बैठका व्हायलाच हव्यात आणि एक कॅडर कॅम्प शंभर टक्के व्हायला हवा. लक्षात ठेवा, महिन्यातून चार बैठका आणि एक कॅडर कॅम्प हा गरजेचा आहे म्हणजे आहे. खूप खूप महत्त्वाचं बोलत आहे मी. आणि यामध्ये तमाम मराठ्यांनी सामील होणं गरजेचं आहे. प्रत्येक घरातील, लक्षात ठेवा, गावा गावची गाव मराठ्यांची आहेत, प्रत्येक घरातील एक मराठा या कॅडर कॅम्पला, या बैठकीला येणं गरजेचं आहे. आठवड्यातून एक दिवस दोन तीन तास तुम्ही देऊ शकता, हे सहज शक्य आहे. आज महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या वंशजावर जर हमला होत असेल आणि ज्या प्रवीणदादा गायकवाडांनी जो छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा जो कलंकित केलेला इतिहास होता मनुवाद्यांनी, तो पुसण्याचं काम केलं आणि खरा इतिहास समोर आणण्याचं काम केलं आणि हे कामसुद्धा संविधानिक मार्गाने केलं, शिवराय फुले शाहू आंबेडकर वारकरी साधू संतांच्या मार्गाने केलं. असं असताना सुद्धा हे मनुवादी इतके प्रचंड जळत आहेत.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील कलंक असणारा दादू कोंडदेव कापण्याचं काम प्रवीणदादा गायकवाड यांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि हे या मनुवाद्यांना प्रचंड प्रचंड खटकत आहे. त्यामुळे मित्रांनो, विषय नीट लक्षात घ्या. आणि काही लोक काही लोक गैरसमज पसरवत आहेत की मनोज जरांगे पाटलांनी ज्यावेळेस आंदोलन उभा केलं त्यावेळेस प्रवीणदादा गायकवाड यांनी ई डब्ल्यू एसचं समर्थन केलेलं आहे. या लोकांना हिस्ट्री माहीत नसते, इतिहास माहीत नसतो, अभ्यास नसतो, वाचन नसतं आणि इतिहास एक वर्षापूर्वी काय घडलं लोक विसरून जातात, छिंदमला विसरून जातात, कोरटकरला विसरून जातात, हे सगळं विसरून जातात. जो विसरून जात नाही तो खरा योद्धा असतो, लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या वडिलांना शहाजी महाराजांना त्रास देणाऱ्याचा कसा बदला घेतला होता यावरून लक्षात घ्या, इतिहास हा विसरायचा नसतो. प्रवीणदादा गायकवाड हे मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण भेटावं या भूमिकेचे होते. ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांचं नाव सुद्धा महाराष्ट्राला माहीत नव्हतं त्यावेळेस संभाजी ब्रिगेडची मराठा सेवा संघाची भूमिका हीच होती, हीच आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण भेटलं पाहिजे. अनेक वर्ष, जवळपास वीस वर्षे या मुद्द्यावर प्रवीणदादा गायकवाड सरकारसोबत लढलेले आहेत, अनेक आंदोलनं केलेले आहेत. मी स्वतः त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे. शेकडो निवेदनं आम्ही स्वतः दिलेली आहेत, आंदोलनं केलेली आहेत. छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली जो सगळ्यात मोठं आंदोलन झालं होतं मुंबई येथे, त्याच्या साक्षीदार मी आहे. परंतु एवढं सगळं होऊनही आता एका मर्यादेनंतर त्यांनी अशी भूमिका घेतली की आता मराठ्यांना उद्योगाकडे न्यावं, मराठ्यांना उद्योग करता जमात बनवावी. आणि केवळ मराठ्यांनाच नव्हे तर O B C, S C, S T कोणताही युवक येवो, त्यांनी कधीही जात पाहिली नाही. आतापर्यंत त्यांनी हजारो तरुणांना रोजगार दिलेला आहे, स्वतःच्या पायावर उभा केलेला आहे. ही संख्या लाखाच्या पुढे सुद्धा जाऊ शकते, लक्षात ठेवा. म्हणजे एवढ्या लोकांना पोटास लावणारा, लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं एक ब्रीद वाक्य होतं, सर्वांना पोटास लावणे आहे, आणि ते काम त्यांनी केलेलं आहे, प्रवीणदादा गायकवाड यांनी केलेलं आहे. आणि राजा महाराजांचे वंशज असल्यामुळे प्रचंड श्रीमंत आहेत, लक्षात ठेवा. तुमचे चार दोन आमदार चिल्लर आहेत, एवढे प्रचंड श्रीमंत असताना सुद्धा या विचारधारेवर काम करत आहेत. मराठ्यांनो, तुम्ही लक्षात ठेवा, तुमच्याकडे चार पैसे असतील, दोन पैसे असतील, तुम्हाला वाटतं आम्ही लय श्रीमंत झालोत. प्रवीणदादा गायकवाड हे राजा महाराजांचे वंशज आहेत, अति प्रचंड श्रीमंत आहेत, तरीसुद्धा ते हे काम करत आहेत. ॲक्च्युली आमदारा खासदारांचे, मंत्र्यांचे, राजा महाराजांचे वंशज असलं काम करत नाहीत. त्यांना गरज नाही, एवढी प्रचंड संपत्ती त्यांच्याकडे असते आणि तेवढ्या तोलामोलाची संपत्ती असताना सुद्धा प्रवीणदादा गायकवाड अगदी रूट लेवलला, अगदी कार्यकर्त्याशी एकरूप होऊन, अगदी सर्वसामान्य घरचा सर्वसामान्य कार्यकर्ता जरी असला तरी त्याच्याशी तेवढ्याच आदराने एकरूप होऊन काम करणारे प्रवीणदादा गायकवाड आहेत. त्यामुळे जो गैरसमज पसरवला जात आहे त्यांना इतिहास माहीत नसतो. आजही मनोज जरांगे पाटील यांना सपोर्ट करणारे नव्वद टक्के हे संभाजी ब्रिगेडचे आहेत, लक्षात ठेवा. अगदी प्रदीपदादा सोळंकेंपासून अनेक जेवढे काही पदाधिकारी आहेत, बीड जिल्हा असो, धाराशिव असो, संभाजीनगर असो, जालना असो, नव्वद टक्के संभाजी ब्रिगेड ही मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे आहे. अगदी प्रवीणदादा गायकवाड यांनी ई डब्ल्यू एसचं समर्थन केल्यानंतर सुद्धा संभाजी ब्रिगेडचे नव्वद टक्के नव्याण्णव टक्के म्हटलं तरी हरकत नाही पदाधिकारी हे मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेसोबत होते, आहेत आणि उद्याही राहणार आहेत. त्यामुळे येथे जे भेद पाडण्याचा कोणी प्रयत्न करत आहेत त्यांनी हा विषय लक्षात घ्या, हे एक षडयंत्र आहे, लक्षात ठेवा. प्रवीणदादा गायकवाड यांचं कार्य एवढं मोठं आहे, एवढं मोठं आहे, महाराष्ट्रामध्ये आजच्या काळाला एवढं मोठं कार्य कोणीही केलेलं नाही मराठा समाजासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या अस्मितेसाठी एवढं मोठं काम कोणीही केलेलं नाही, लक्षात ठेवा. अगदी पुरुषोत्तम खेडेकर साहेबांच्या तोलामोलाचं काम हे प्रवीणदादा गायकवाड यांचं आहे. पुरुषोत्तम खेडेकर साहेब हे तर आत्ताच्या काळातले युगनायक आहेत, युगपुरुष आहेत, याबद्दल कसलीही शंका नाही. परंतु मराठ्यांना त्यांचं भान नाही. लक्षात ठेवा मराठ्यांनो, जागं व्हा. हा हमला केवळ प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर नाही, त्यांनी जर ठरवलं तर हा काटे बिटे कुठं ओढून लावतील याचा मेळसुद्धा नाही. परंतु ते संविधानाला मानणारे आहेत, कायद्याला मानणारे आहेत, अत्यंत शांत संयमी आहेत. तुम्हाला असं वाटत असेल की तुमची त्यांना गरज आहे, परंतु लक्षात ठेवा ते एवढे सक्षम असताना सुद्धा आजही त्यांचे पाय जमिनीवर आहेत. आणि ही त्यांची त्या लाखो लोक त्यांच्यावर प्रेम का करतात, कारण तेवढंच ते प्रेम या लाखो लोकांवर, करोडो लोकांवर करतात. त्यामुळे प्रत्येक प्रत्येक मराठ्याने, प्रत्येक घरातील मराठ्याने तुम्ही तुमचं काम करत राहा, काय करायचे ते करा, उद्योग करा, धंदे करा, नोकरी करा, परंतु हप्त्यातून आठवड्यातून एक वेळ मराठा समाजासाठी द्या. आणि मराठा समाजामध्ये या दीपक काटेसारख्याला स्थान नाही हे दाखवून द्या. उद्या हा असले दीपक काटे तुमच्या भागातही तयार होतील. आम्ही आमच्या मराठवाड्यामध्ये जर तयार झाले तर यांना कधीही ठेचून काढू, परंतु पश्चिम महाराष्ट्रातील मराठ्यांनो जरा काहीतरी जनाची नाही तर मनाची तरी बाळगा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.